तर बघा काय बातमी आहे, शिक्षकांचा अतिरिक्त कामाचा भार कमी करणार. शाळेव्यतिरिक्त इतर कामांचा शिक्षकांचा भार कमी करणार असल्याबरोबरच विद्यार्थ्यांच्या पाठीवरचं ओझं कमी करण्याचा सरकार कटिबद्ध असल्याचं प्रतिपादन राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दादासाहेब भुसे यांनी केले. शिक्षकावरील अतिरिक्त कामांच्या तणावावरून नाराजी असल्याच्या पार्श्वभूमीवर आयोजित शिक्षक आणि अधिकाऱ्यांच्या बैठकीत हे बोलत होते. शिक्षकांना निवडणुका, शासकीय सर्वेक्षण आणि तत्सम कामे दिले जातात. हे अतिरिक्त ओझं कमी करणार असल्याचं त्यांनी म्हणालं. या संदर्भात काय उपाययोजना करता येतील याचा आढावासुद्धा त्यांनी घेतला. लवकरच शिक्षक संघटनाशी चर्चा करून त्यांच्या पेन्शनवर तोडगा काढण्यात येणारचं सुद्धा त्यांनी म्हटलेलं आहे. शिक्षण विभागाचा रोडमॅप तयार करणार असल्याचं दादासाहेब भुसे यांनी सांगितलं. राज्याच्या शिक्षण विभागाचा रोडमॅप तयार करण्यात येणार असून याबाबत विद्यार्थी, पालक, शिक्षक सर्वांशी चर्चा करून प्राधान्यक्रम ठरवणार आहे. नाशिक जिल्ह्यात आदर्श शाळांची संख्या 200च्या वर आहे. स्वच्छतागृह, शाळा दुरुस्ती इत्यादी, ई शाळा सुरू करणं असे अनेक उपक्रम राबवणार असल्याचं सुद्धा माहिती त्यांनी दिली. त्यानंतर शाळेच्या दारी शिक्षण मंत्री दिसणार असा उपक्रम ते राबवणार आहेत. शिक्षण विभागात निर्णयाभिमुख काम दिसेल असे सांगून त्यांनी शालेय शिक्षण मंत्री यापुढे तुम्हाला गावखेड्यामध्ये शाळांना भेट देताना दिसतील अशी घोषणा केली. शिक्षण विभाग देखील शाळेच्या दारी यापुढे नक्की दिसेल. एकंदर गरिबातील गरीब विद्यार्थ्यांना चांगलं शिक्षण मिळवण्याचा प्रयत्न आपण सर्व मिळून करू असेही ते म्हणाले. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.